नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज संडे आहे आणि आपण उद्याच्या व्हिडिओसाठी आपण आज वेळ काढलेला आहे. तर याआधी 3 तारखेची जी लेवल दिली होती त्या संदर्भात थोडीशी चर्चा करूया आपण. 3 तारखेसाठी जी लेवल दिली होती आपण त्याच्या आधी ती होती 22,700 पासून मार्केट डाऊन ट्रेंड करेल असं मी सांगितलं होतं, 22,700 पासून. तर ती लेवल इथं मी दाखवतोय तुम्हाला, 22,700 पासून मार्केट डाऊन होणार असं सांगितलं होतं, ही लेवल दिली होती आणि या लेवलपासून मार्केट डाऊन ट्रेंड करेल हे सांगितलं होतं आणि बरोबर एक्झॅक्टली ह्याच लेवलपासून मार्केट पडलेलं आहे. आणि ही अपडेट मी तुम्हाला त्याच दिवशी दिलं होतं. आपल्या लेवल ॲक्युरेट काम करतायत मित्रांनो, आणि फक्त एकच दिवस नाही, दररोज या लेवल काम करतायत. आणि या लेवल कशा आपण काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये आपण शिकवलं जातं. त्यामुळे लवकरात लवकर आपण आता नवीन बॅच चालू होते आपली 13 मे पासून. 13 मेचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. सकाळची बॅच आहे 11 ते 12 आणि संध्याकाळची बॅच आहे 7:30 ते 8:30. या दोन्हीपैकी आपल्याला जे सुटेबल टाईम असेल त्या बॅचसाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन्स उपलब्ध आहेत. तुम्हाला ऑफलाईन करता येतं, याचा अर्थ तुम्ही इथं क्लासमध्ये येऊन तुम्हाला अटेंड करता येतो कोर्स. तुम्ही जर लांबून असाल, अटेंड करणं शक्य नसेल तर तुम्हाला तीच बॅच ऑनलाईन सुद्धा करता येते. तर या पद्धतीने तुम्ही शेड्यूल करायला हरकत नाही. त्याआधी आपल्या कोर्सबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या क्लासला जरूर व्हिजिट द्या. आणि व्हिजिट देताना एक करा की मार्केट 9:15ला चालू होतं, 9:15 ते 10च्या पर्यंत यायचा प्रयत्न करा व्हिजिट द्यायचा असेल तर. याचं कारण तुम्हाला इथं वातावरण बघायला मिळेल. इथं जी लोक, जे आपले विद्यार्थी आपल्या बॅचमध्ये बसून, आपल्या क्लासमध्ये बसून जो प्रॉफिट कमवतात दररोज, ते तुम्हाला प्रत्यक्षात पाहता येईल कोण किती कमवतंय ते. आणि हे वातावरण तुम्हाला इतर ठिकाणी कुठंही मिळणार नाही. हे वातावरण पाहायचं असेल तर नक्कीच आपल्या व्हिजिट क्लासला द्यायला हरकत नाही, पण 9:15 ते 10 पर्यंत व्हिजिट द्यायची असेल तर नक्की या आणि वातावरण पहा आणि ॲडमिशन घेऊ शकता. तर आता आपण पाहूया सोमवार दिनांक 6 मेची लेवल. 6 मेची लेवल मी हे पहिल्यांदा काढून टाकतो इथून. काही आपले सबस्क्रायबर्स आहेत, त्यांची रिक्वेस्ट आली होती की सर आपले लेवल अतिशय चांगल्या काम करतायत आणि असंच आम्हाला बँक निफ्टीसाठी सुद्धा लेवल तुम्ही द्या.
तर आपण लवकरच बँक निफ्टीसाठी सुद्धा तुम्हाला लेवल द्यायचा प्रयत्न करतोय. एक 2 ते 4 दिवसामध्ये आपण ते सुद्धा प्रयत्न करतोय. तसंच त्याचबरोबर सर्वांसाठी आपण यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेशन आपला फ्री करायचा प्रयत्न आहे. त्यासाठी काही टेक्निकल ची गरज आहे, जसं कॅमेरा असेल काय असेल, या टेक्निकल ज्या काही अडचणी होत्या त्या आम्ही सॉल्व्ह लवकरच करतोय आणि तो सेशन सर्वांसाठी काही दिवस फ्री तुम्हाला बघायला मिळेल. कारण आपल्या ह्या फ्री सेशनमध्ये बरीच लोक दररोज प्रॉफिटमध्ये आहेत आणि 2 महिन्यामध्ये मित्रांनो, 2 महिन्यामध्ये फक्त 2 दिवस 750 रुपयेचा लॉस आपण त्या लाईव्ह सेशनमध्ये केलेला आहे. 750चे 2 लॉस 2 महिन्यामध्ये, आणि हेच लॉस दिवसभरामध्ये आपण कव्हर सुद्धा केलेले आहेत. आणि हे जे सेशन घेतले जातात, हा लाईव्ह सेशन मी जे सकाळी 9:15 लाईव्ह मार्केटमध्ये असतो तो लाईव्ह सेशन तुम्हाला आपण कोर्समध्ये शिकवलेल्याच्या आधारेच असतो. त्याच्या बाहेरचं आपण काही शिकवत नाही, त्याच्या बाहेरचं आपण काही कॉल तुम्हाला असत नाहीत. कशा पद्धतीनं लेवल काढायच्या, कशा पद्धतीनं एंट्री घ्यायची, एक्झिट कसं करायचं, कुठं आपण कुठंपर्यंत थांबलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर कट समजायला सुरुवात होतात. त्यासाठी आपला कोर्स घेणं गरजेचं आहे. कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी या समजायला सुरुवात होतात. तर आता आपण बघूया सोमवारची लेवल म्हणजे 6 मे 2024. आता मार्केट बंद झालेलं आहे, ते 22,456 या लेवलला मार्केट बंद झालेलं आहे. उद्या मार्केट गॅपअप होण्याची शक्यता आहे आणि गॅपअप ओपन झाल्यानंतर जी लेवल आहे ती लेवल तुम्हाला मी देतो 22,600 ही लेवल आहे. बघा 22,600, सॉरी 22,600 ही लेवल घ्यायची आहे या ठिकाणी. बघा इथं मी मार्क करतोय 22,600 ही लेवल मी इथं लिहितोय सुद्धा 22,600, 22,600 ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि इथून मार्केट रॅली परत करू शकतो. उद्याचा अंदाज आहे हा, उद्या 22,600 पासून मार्केट रॅली करू शकतं किंवा इथून डाऊन ट्रेंड सुद्धा पकडू शकतं. दोन्ही लेवल आपण इथं घ्यायचे आहेत, 22,600 आणि 22,000 अप ट्रेंड करू शकतं किंवा डाऊन ट्रेंड करू शकतं. यानंतर दुसरी जी लेवल आहे, ती 22,500ची लेवल आहे. 22,500 मी इथं एक लाईन ड्रॉ करतोय.
22,500. हां, 22,500ची लेवल आहे आणि इथून सुद्धा मार्केट डाऊन ट्रेंड करू शकतं किंवा इथूनच मार्केट अप ट्रेंड सुद्धा करू शकतं. मी इथं अंक लिहितो, इथं 22,500, 22,500. म्हणजे उद्यासाठी महत्त्वाच्या दोन लेवल आहेत, ती म्हणजे 22,600 आणि 22,500. या दोन लेवल उद्या मार्क करा आपल्या चार्टवर. आणि दररोज आपले विद्यार्थी सोडून इतर सुद्धा लोक, जी लोक आपला व्हिडिओ पाहतात ती दररोज प्रॉफिट कमवतात. तुम्ही सुद्धा नक्कीच प्रॉफिट कमवा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या कोर्सची माहिती द्या, कारण आपला कोर्स अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक प्रॉफिट कमवत आहेत. सर्वत्र चर्चा आहे Niifstarची, कारण सर्वजण आपण प्रॉफिटमध्ये आहोत, आपले विद्यार्थी. तर तुम्ही सुद्धा हा प्रॉफिट कमवू शकता. आपला झिरो हिरो टेक्निक काय आहे, कारण झिरो हिरो टेक्निकमध्ये आपण अतिशय चांगलं काम करताना दिसताय. तुम्ही स्टेटसला दररोज पाहताय मित्रांनो, ही लेवल कशी येते, काय येते, कमी इन्व्हेस्टमेंट आणि जास्तीत जास्त रिटर्न्स असं स्वरूप आहे या झिरो हिरोच्या लेवल्स. हे सर्व आपण क्लासमध्ये शिकता आपल्या. आणि 13 मे पासून नवीन बॅच होते, लक्षात ठेवा ही तारीख. आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जरूर शेअर करा. धन्यवाद.